नागपूर जिल्हा अंतर्गत येणाऱ्या कामठी येथे 22 जुलै 2024 रोजी राम जानकी मंगल कार्यालय राम मंदिर मच्छीपूल कामठीमध्ये राजेंद्र बावनकुळे यांनी वस्ताद भीमराव बावनकुळे यांच्या स्मरणार्थ भव्य शाहीर कलावंत मेळाव्याचे आयोजन केले होते, ज्यात महाराष्ट्रातील हजारो शाहीर कलावंत कलाकार सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक वीरराजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज श्रीमंत राजे मुधोजी भोसले होते. मुधोजी भोसलेला शाहीर कलाकार तर्फे भारत गौरव पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. राजे मुधोजी भोसले यांनी आपल्या मार्गदर्शनमध्ये सांगितले की शाहीर कलाकारांना मानधन वीरराजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या युगापासून सुरू केले होते. मी नेहमी शाहीर कलाकारांची पाठीशी आहे आणि राहील. माझेकडून जे काही सहकार्य पाहिजे मी देणार. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाहीर राजेंद्र बावनकुळे यांनी सांगितले की आमच्या शाहीर कलाकार यांच्या सरकार अन्याय करीत आहे. आमच्या मागणीकडे सरकारचे काहीच लक्ष नाही. यामुळे महाराष्ट्रातील कलाकार हा विधानसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीने लढणार आहे, असे शाहीर राजेंद्र बावनकुळे यांनी सांगितले. या शाहीर मेळाव्या कार्यक्रमामध्ये विविध सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने कार्यक्रमात कलावंतांनी भाग घेतला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
म्हणून ते नेहमी म्हणतात, आमच्या शाहीर कलाकार हा काही खोके मागत नाही, त्यांचा जो हक्काचं मानधन आहे, हक्काचं मानधन तो त्यांना मिळाला पाहिजे. त्यासाठी चंद्रभाई चोकसे साहेब आपल्या शाहीर कलाकारांचे हितैषी, शाहीर कलाकार मित्र आपल्यासमोर आज असं डॅशिंग भाषण देतील असे विनायकराव नागपुरे काकाजी यांनी त्यांना विनंती केली आहे. तेव्हा चंद्रभाई चोकसे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चाहे ते कामठीत असो, नागपूरमध्ये असो, पण या क्षेत्रामध्ये शाही लोकांसाठी भवन झालं पाहिजे यासाठी बी आम्ही प्रयत्न करू, एवढा मी विश्वास देतो. पुनश्च आपल्या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा कधी येईल. आता वेळ भरपूर झाला आहे, पुढचे बरेचसे कार्यक्रम लागून आहेत. आपण मला इथं बोलवलं, जो सन्मान दिला त्याबद्दल मी आपला माझ्या भोसले राजघराण्याच्या वतीने आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.